तरुणीचा खून, तरुणाची आत्महत्या, दुहेरी मृत्यूची खळबळजनक घटना. डोक्यात वार करून भाग्यश्रीचा खून तर प्रसादने गळफास घेऊन आत्महत्या केली. फिर्यादींची वडिलांची फिर्याद, पोलिसांच्या तांत्रिक तपास सुरू. पाथर्डी तालुक्यातील घुमटवाडी येथे एक धक्कादायक घटना उघडकीस आली, जिथे तरुणीचा खून आणि तरुणाची आत्महत्या या दोन्ही प्रसंगांनी परिसरात खळबळ माजवली आहे. माळेगाव येथील विवाहिता भाग्यश्री शंकर वखरे हिचा अज्ञात हत्याराने डोक्यात मार करून खून झाला, तर दुले चांदनगाव येथील प्रसाद सुरेश मरकड याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची तक्रार भाग्यश्रीचे वडील नवनाथ म्हातारदेव पवार यांनी पोलिसात नोंदवली आहे. या घटनेने दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. ही घटना 13 मार्च 2025 रोजी दोघेही घरातून बेपत्ता झाल्यापासून सुरू झाली. भाग्यश्री आणि प्रसाद यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या गैरहजेरीचा तक्रार पोलिसात नोंदवली होती. पोलिसांनी तपास सुरू केला, परंतु 22 मार्च रोजी सायंकाळी घुमटवाडीच्या डोंगरात दोघांचे मृतदेह आढळून आले. पोलिसांनी तातडीने मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात पाठवले, जिथे शवविच्छेदन अहवालात भाग्यश्रीच्या मृत्यूचे कारण डोक्याला मार लागल्याने झाल्याचे स्पष्ट झाले. तर नवनाथ पवार यांनी आपल्या फिर्यादीत म्हटले आहे की प्रसाद मरकड यानेच भाग्यश्रीचा खून केला आणि त्यानंतर स्वतःला संपवले. सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये या प्रकरणाचा तपास करत आहेत. तर या घटनेने घुमटवाडी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. भाग्यश्री आणि प्रसाद यांच्यात नेमकं काय संबंध होते? खून आणि आत्महत्येमागील कारण काय होते? हे प्रश्न अनुत्तरी आहेत. पोलीस तपासातून याबाबत स्पष्टता येणे अपेक्षित आहे. शवविच्छेदन अहवालाने खुनाची पुष्टी केली असली तरी औषधांच्या बाटल्यांमुळे आत्महत्येचा प्रयत्नाचा किंवा इतर शक्यतांचाही संशय उपस्थित झालाय. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाल्यावरच नेमकी परिस्थिती समोर येईल, परंतु सध्या ही घटना परिसरात चर्चेचा विषय बनली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.